तर मंडळी, ९ महिने आणि १३ दिवस अखेर सुनीता विल्यम्स पृथ्वीवर सुरक्षित परतल्या. विल्यम्स यांना अंतराळातून घेऊन आलेले स्पेसक्राफ्ट बुधवारी पहाटे फ्लोरिडाच्या किनाऱ्यावर लँड केलं गेलं आणि सगळ्यांनी सुटकेचा श्वास सोडला. हा परतीचा प्रवास प्रचंड जोखमीचा होता. पृथ्वीच्या वातावरणात रिएंट्री करताना आणि पॅराशूट उघडताना धोका होता. त्यावेळी योग्य अँगल आणि टायमिंग साधणं महत्त्वाचं होतं. विल्यम्स यांच्या यानाने हे आव्हान लिलया पार केलं. आता सुनीता विल्यम्स पृथ्वीवर परतल्या म्हणजे झालं, आता त्यांचं आयुष्य पूर्वीप्रमाणे सुरू होईल, असा अंदाज आपण लावत असलो तरी वस्तुस्थिती मात्र वेगळी आहे. अंतराळात जाणं आव्हानात्मक असतं. स्पेस स्टेशनवरचं आयुष्यही चॅलेंजिंग असतं. परतीचा प्रवास तर सगळ्यात जोखमीचा. पण पृथ्वीवर परतल्यानंतरही अंतराळवीरांसमोर चॅलेंजेस संपत नाहीत. परत आल्यानंतरचं सगळ्यात मोठं आव्हान असतं ते म्हणजे इथल्या वातावरणाशी जुळवून घेणं. तब्बल ९ महिने अंतराळात राहिलेल्या सुनीता विल्यम्स यांच्यासमोर पृथ्वीवर आल्यानंतर काय आव्हानं असतील, याची रिकव्हरी कशी होईल, या रिकव्हरीला किती वेळ लागेल, याशिवाय सुनीता विल्यम्स यांना अंतराळातही अनेक समस्यांना सामोरं जावं लागलं. त्या समस्या नेमक्या कोणत्या होत्या, त्यांचं स्पेस स्टेशनवरचं आयुष्य कसं होतं, या सगळ्यांचीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, तुम्ही पाहत आहात Marathi history and bhatkanti channel. तर सगळ्यात आधी आपण सुनीता विल्यम्स यांचं स्पेस स्टेशनवरचं आयुष्य नेमकं कसं असतं ते पाहूया. इंटरनॅशनल स्पेस स्टेशनवरचे अंतराळवीर सकाळी लवकर उठतात. ते इंटरनॅशनल स्पेस स्टेशनच्या मॉड्यूल मधल्या ज्या खोलीत झोपतात त्या खोलीचा आकार फोन बूथसारखा असतो. तिला हार्मोनी असं म्हणतात. या खोलीच्या कप्प्यांमध्ये लॅपटॉप असतो, ज्यावरून अंतराळवीर त्यांच्या कुटुंबियांशी संपर्क साधू शकतात. खोलीत एक छोटा कोपरा फोटोज आणि पुस्तक ठेवण्यासाठी असतो. आता स्पेस स्टेशनवरचं बाथरूम कसं असतं? तर बाथरूम म्हणजे एक लहान बॉक्ससारखा डबा असतो. यामध्ये मशीन लावलेली असते. जनरली अंतराळवीरांना येणारा घाम आणि त्यांची लघवी ही रिसायकल केली जाते. त्यांचा वापर पिण्याच्या पाण्यासाठी केला जातो. अंतराळात हवामान नसतं, ग्रॅव्हिटी शून्य असते. अंतराळवीरांसमोर अनेक आव्हानं असतात. झिरो ग्रॅव्हिटीमुळे हाडांची घनता कमी होऊ लागते. यासाठी अंतराळवीर कामाच्या दरम्यान दररोज 2 तास व्यायाम करतात. आव्हानात्मक वातावरणाचा शरीरावर होणारा परिणाम मोजण्यासाठी अंतराळवीर कायम हृदय, मेंदू आणि ब्लड सर्क्युलेशन वर लक्ष ठेवणारे मॉनिटर वापरत असतात. अंतराळात पृथ्वीपेक्षा जास्त घाम येत असतो, पण ग्रॅव्हिटी नसल्यामुळे शरीरातून घाम काढून टाकणं सोपं नसतं. त्यामुळे अंतराळवीर कायम घामाने भिजलेले असतात. अंतराळात कपडे धुण्याची ही व्यवस्था नसते.
त्यांच्याकडे फक्त पाणी असतं. त्याद्वारे ते साबणासारखे बुडबुडे तयार करतात आणि कपडे धुतात. आता अंतराळवीर अन्न कसं खातात? तर त्यांचं अन्न एका पॉकेटमध्ये पॅक केलेलं असतं. ते देशानुसार वेगवेगळ्या विभागांमध्ये विभागलेलं असतं. विशेष म्हणजे अंतराळवीरांचं कुटुंब देखील त्यांना अन्नपाणी पाठवू शकतं. स्पेस स्टेशनवर ये-जा करणाऱ्या यानांद्वारे हे अन्न पाठवलं जातं. ही झाली अंतराळवीर अंतराळात राहतात कसे याची माहिती. आता मुख्य मुद्दा म्हणजे पृथ्वीवर परतल्यानंतर त्यांच्यासमोर कोणकोणत्या समस्या असतात. जेव्हा एखादा अंतराळवीर पृथ्वीवर परततो तेव्हा त्याच्या शरीरात अनेक बदल होतात. यामागचं सर्वात मोठं कारण म्हणजे अंतराळात गुरुत्वाकर्षण म्हणजे ग्रॅव्हिटी नसते. पृथ्वीवर आपण ज्या काही हालचाली करतो त्या सगळ्या ग्रॅव्हिटीवर अवलंबून असतात. अशा परिस्थितीत इतका काळ ग्रॅव्हिटीशिवाय राहिल्यानंतर पृथ्वीवर येताच अंतराळवीरांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. सगळ्यात मोठी अडचण म्हणजे चालता न येणं. पृथ्वीवर चालणं, धावणं, उठणं किंवा बसणं या आपल्या नेहमीच्या क्रिया आहेत. या क्रियांमध्ये आपल्या शरीराच्या मसल्स ग्रॅव्हिटीच्या विरुद्ध काम करत असतात. पण अंतराळात ग्रॅव्हिटी नसते. त्यामुळे तिथे हे काम करण्यासाठी मसलची आवश्यकता भासत नाही. अशा स्थितीत दीर्घकाळ राहिल्यानं अंतराळवीरांच्या शरीराच्या मसल्स कमजोर होतात. त्याचा परिणाम त्यांच्या पाय, पाठ आणि मान यांच्या मसल्सवर होतो. यामुळे अंतराळवीरांना पृथ्वीवर परतल्यानंतर बराच काळ चालण्यात अडचण येते. पृथ्वीवर परतल्यानंतर अंतराळवीरांना येणारी आणखी एक अडचण म्हणजे एक जागी स्थिर उभं राहता न येणं. आता अंतराळवीरांसोबत असं का घडतं? तर आपले कान आणि डोक्यात एक वेस्टिक्युलर सिस्टीम असते, जी आपल्या शरीराचा बॅलन्स राखण्यात मदत करते. मात्र अंतराळात ग्रॅव्हिटी नसल्यामुळे ही सिस्टीम योग्यपणे काम करत नाही. यामुळे जेव्हा अंतराळवीर पृथ्वीवर परततात तेव्हा त्यांना काही काळ उभं राहण्यात, शरीराचा बॅलन्स राखण्यात आणि हातापायाचं कॉर्डिनेशन राखण्यात अडचणी येतात. स्पेसमधून परतल्यानंतर अनेक अंतराळवीरांना दिसण्याची समस्याही निर्माण झाल्याचे दिसून आले. अंतराळात बराच काळ राहिल्यामुळे काही अंतराळवीरांच्या दोन्ही डोळ्यांमध्ये त्रास सुरू झाला होता. आता अंतराळवीरांना ही समस्या का निर्माण होते? तर स्पेसमध्ये ग्रॅव्हिटी नसल्यामुळे शरीरातील लिक्विड फॉर्ममधील पदार्थ डोक्याच्या दिशेने सरकतात. यामुळे डोळ्यांमागे असलेल्या मसलवर दबाव वाढतो. याला spaceflight associated neuro ocular syndrome असं म्हणतात. पृथ्वीवर परतल्यानंतर जेव्हा अंतराळवीर आपल्या शरीराला येथील वातावरणानुसार ॲडजस्ट करतात तेव्हा त्याचा प्रभाव डोळ्यांवरही होतो. यामुळे अनेक अंतराळवीरांना पृथ्वीवर परतल्यानंतर डोळ्यांना चष्मा लावावा लागतो. अंतराळवीर पृथ्वीवर परतल्यानंतर त्यांना आणखी कोणत्या समस्यांना सामोरं जावं लागतं? तर अंतराळवीरांची इम्युनिटी सिस्टीम कमजोर होते. स्पेसमधल्या हाय लेव्हल रेडिएशनमुळे कॅन्सरसारख्या आजारांचा धोकाही वाढतो. डीएनएमध्ये चेंजेस येणं आणि मानसिक ताण येणं यासारख्या अडचणींचाही सामना करावा लागतो. सुनीता विल्यम्स या तब्बल ९ महिने अंतराळात राहिल्या आहेत. एवढा काळ तिथे राहिल्यामुळे त्यांना या सगळ्या अडचणी येतील हे निश्चित आहे. आता अंतराळातून परत आल्यानंतर सुनीता विल्यम्स यांची उंचीही काहीशी वाढलेली असेल. अंतराळात ग्रॅव्हिटी नसल्यामुळे पाठीच्या कण्यावर दाब पडत नाही. त्यामुळे तो हळूहळू एक्सपांड होत जातो. त्यामुळे अंतराळवीरांची उंची वाढते. काही केसेसमध्ये अंतराळवीरांची उंची 2 इंचांनी वाढलेली आहे. पण हा परिणाम तात्पुरता असतो. पृथ्वीवर परत आल्यानंतर ग्रॅव्हिटीमुळे काही आठवड्यातच पाठीचा कणा सामान्य होतो आणि उंचीसुद्धा सामान्य होते. आता सुनीता विल्यम्स यांना सगळ्या अडचणीतून बरं होण्यास किती वेळ लागेल? तर पृथ्वीवर परतल्यानंतर अंतराळवीरांसाठी नॉर्मल लाईफस्टाईलमध्ये परतणं हे सगळ्यात मोठं आव्हान असतं. तज्ज्ञांनुसार अंतराळवीराला नॉर्मल होण्यासाठी साधारणपणे 45 दिवस ते काही महिन्यांचा कालावधी लागतो. कधीकधी हा कालावधी एक वर्ष एवढाही असतो. अंतराळवीर स्पेसमध्ये किती काळ होता यावर हे अवलंबून असतं. रिकव्हरीसाठी अंतराळवीरांना डॉक्टरांच्या मदतीनं रिकव्हरी ट्रेनिंग घ्यावं लागते. तसंच शरीराचे मसल्स आणि हाडं ठीक होण्यासाठी अनेक महिने व्यायामही करावा लागतो. शरीराची ताकद वाढवण्यासाठी फिजिकल थेरपी पण घ्यावी लागते. काही केसेसमध्ये डोळ्यांची समस्या दूर करण्यासाठीही उपचार घ्यावे लागतात. तज्ज्ञांप्रमाणे सुनीता विल्यम्स 9 महिन्यानंतर अंतराळातून परतल्या. हा कालावधी खूप मोठा आहे. त्यामुळे त्यांना पूर्णपणे नॉर्मल होण्यासाठी, पृथ्वीवर पूर्वीप्रमाणे आयुष्य जगण्यासाठी किमान एक वर्षाचा कालावधी नक्कीच लागू शकतो. यात त्या चालणं विसरलेल्या असतील. म्हणजेच अगदी बेसिक गोष्टीपासून त्यांची रिकव्हरीची सुरुवात होईल. मार्च 2016मध्ये अमेरिकन अंतराळवीर स्कॉट केली आणि रशियन अंतराळवीर मिखाईल कॉर्नियन्को स्पेसमध्ये तब्बल 340 दिवस राहिल्यानंतर पृथ्वीवर परत आले होते. अंतराळ यानातून बाहेर पडताना त्यांची प्रकृती खूपच खराब झालेली दिसली. त्यांना 4 लोकांनी उचलून आराम खुर्चीवर बसवलं होतं. यानंतर स्कॉट केली यांनी मुलाखतीत सांगितलं की पृथ्वीवर परतल्यानंतर त्यांना नीट चालता येत नव्हतं. हीच गोष्ट आता सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर यांच्यासोबतसुद्धा होऊ शकते. थोडक्यात अंतराळात जाणं, तिथं दीर्घकाळ राहणं तसंच तिथून सुखरूप परत येणं हे सगळंच खूप चॅलेंजिंग असतं. याहूनही कठीण असतं तिथून परतल्यानंतर पृथ्वीवरच्या वातावरणाशी ॲडजस्ट करणं. सुनीता विल्यम्स तब्बल 9 महिने अंतराळात राहिल्यानंतर पृथ्वीवर परतल्यात. त्यामुळे यांना इथे आल्यावर या सगळ्या अडचणींचा सामना करावा लागेल. आता त्याला तोंड कसं देतील त्या, यातून रिकव्हर व्हायला त्यांना किती वेळ लागतो हे पाहणंही महत्त्वाचं असेल. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.